पापड मी कट करून घ्या. पाहू शकता किती मस्त असा पापड झालेला. तेलसुद्धा अजिबात आपला हा पापड पित नाही, एवढा खुसखुशीत आपला हा पापड इथे तयार झालेला आहे. तेलात टाकता टाकता मस्त असे आपले हे पापड फुलतात. तर आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ना तांदळाच्या पिठापासून ना हटून कसे पापड करायचे हेच पाहणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा, खूप मस्त असे हे पापड होतात. तर इथं आपण एक डबा ना कुकरचा प्रमाण घेतलेला आहे मी, तर एकदम ना बारीक पीठ असं आपण हे दळून घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ कसं करायचं, तर दोन तीन तास ना तांदूळ स्वच्छ धुवून ना फॅनखाली वाळून घ्यायचे आणि गिरणीतनं ते दळून आणायचे. तर आता एका मोठा टोप घेतलेला आहे, तर त्यामध्ये ना एक कुकरच्या डब्यासाठी ना आपण चार तांबे इथं पाणी घेणार आहोत. पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे इथं आणि नंतरून त्यातलं आपण पाणी पुन्हा काढून ठेवणार आहे. तर झाकण ठेवून आता आपण पाण्याला चांगली खळखळीत उकळी आणूया. इथे एकदम मस्त असे हे पापड आपले तयार होतात. तर पाहू शकता दहा मिनिटांमध्ये मस्त अशी पाण्याला उकळी आलेली आहे. तर त्यातलं आता आपण ना दीड तांब्या पाणी ह्याच्यातनं काढून ठेवायचं आहे, कारण का पाणी जास्त झालं तर आपलं पीठ खूप पातळ होईल. त्यामुळं आधीच आपण ना दीड तांब्या इथं पाणी काढून घेऊया. लागन तर नंतर आपण इथं पाण्याचा वापर करणार आहे. तर त्यातच एक चमचा जिरे, दोन मोठे चमचे सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा, एक छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा आपण इथं पापडखार घातलेला आहे. आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. आता पाण्याला चांगली दणदणीत इथं उकळी आणायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पाच मिनिटांनी पाण्याला चांगली उकळी आलेली, एकदम खळखळीत अशी उकळी आणायची आहे पाण्याला आपल्या. आता काय करायचं आहे, एक लाटणं घ्यायचं आहे आपल्याला आणि लाटण्याने आपण हे पीठ हटणार आहोत, किंवा तुम्ही लाकडाचं उलातणं वगैरे ना ते असन तरी घेतलं तरी चालेल. तर एका हाताने पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला लाटण्याने असं ना लगेच फिरवून घ्यायचं आहे. असं का करायचं आहे, तर गाठी आपल्याला इथं अजिबात होऊन द्यायच्या नाही हे पिठामध्ये, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. एकटं माणूससुद्धा ही प्रोसेस करून घेऊ शकतं. तर सगळं पीठ घालून घेतलेलं आहे आणि पटकन आपण ना इथं हे ना पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. गॅ-, गॅस आपल्याला इथं बारीक ठेवायचा आहे आणि चांगलं ना आपण चीक कसं शिजवतो त्या पद्धतीने ना आपण चांगल्या ह्याच्या सगळ्या गाठी इथं फोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या गाठी मी इथं फोडून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला इथं पीठ जर घट्ट वाटलं तर आपण जे पाणी काढून ठेवलेलं त्यातलं अर्धा तांब्या पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं पुन्हा फेटून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. असंच आपण हे दहा मिनिटांना आता वाफेवर शिजवून घेऊया. गॅस इथं आपल्याला चालूच ठेवायचा आहे. तर मस्त चीक आपल्या इथं तांदळाच्या पिठाचा तयार झालेला आहे. बघा मस्त अशी वाफ बसलेली आहे पिठाला. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. जितकं हे सैलसर पीठ तुमचं असेल ना तितक्या तुमच्या ह्या तांदळाच्या पिठाच्या पापड्या एकदम मस्त अशा तयार होतात. त्याच्यापासून तुम्ही बॉबीही करू शकता.
तर अशा तऱ्हेने बघा दहा मिनटं झालेली आहेत, गॅस आपण बंद केलेला आहे. आता जे पीठ आपण शिजवून घेतलेलं ना ते एक मोठी पॉलिथिन घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे पीठ सगळं घालून घ्यायचं आहे. म्हणजे त्या वाफेने आपलं पीठ आणखी मस्त असं शिजतं. तर आपण हे दहा मिनटं पीठ असंच ठेवूया. इथं दहा मिनटं झालेली आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ना आपण लगेच हे पापड कसे करायचं हे पाहून घेऊया. तर आता हे असंच ठेवूया आणि आपण पुढची तयारी करून घ्यायची आहे. पीठ खूप गरम आहे त्यामुळं ना आपण दहा मिनटं असंच ठेवून घेऊया. आता इथं तुमच्याकडचं पापड मशीन असेल तर पापड मशीननी तुम्ही हे पापड करू शकता किंवा मी तुम्हाला दाखवतेच की आपण हे पापड कसे करायचे आहेत. आता साधारण दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण पापड करायला घेऊया. घरातला कुठलाही एक छोटा चमचा घ्यायचा आहे, पोहे खायचा घेतला तरी चालेल आणि त्या चमच्याचंच माप आपण इथं करायचं म्हणजे आपले पापड सगळे एकसारखे होईल. पॉलिथिन घेतलेले आहे, त्याला हलकंसं आपण इथं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाची गरज पडत नाही तरीसुद्धा हलकंसं लावून घ्यायचं म्हणजे पापड आपले चिटकणार नाही आहे. आता तो जो आपण छोटा चमच्याने ना लिंबा एवढा आकाराचा बॉल केला होता तो घ्यायचा आहे, मधोमध ठेवायचा आहे आणि घरातली कुठलीही अशी डिश असेल ना तुमच्याकडं त्या डिशने ना हा पापड अलगद असा प्रेस करून घ्यायचा आहे. बघा इझिली आपला पापड इथं तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही हे पापड सगळे करून घेऊ शकता. एकदम सुरेख असे हे पापड आपले तयार होतात. तर मी आणखी एक दोन तुम्हाला इथं करून दाखवते. बघा किती पटपट असे हे पापड आपले तयार होतात. तर अशा तऱ्हेने तुम्हाला जर ही पद्धत वापरायची असेल तुम्ही ही पद्धत वापरू शकता. तसं एक छोटंसं टोपलं घेतलं आहे, टोपल्यावर आपण हे डायरेक्ट पापड घालू शकतो किंवा ना एखादी मोठी प्लॅस्टिकची बॅग खाली हातरायची आहे पेपर आणि ना फॅन खाली हे पापड तुम्ही एक दिवस वाळवायचे आहेत. आता दुसरी पद्धत, तुमच्याकडे जर प पापड मशीन असेल तर तुम्ही ह्या मशीनवर सुद्धा हे पापड करून घेऊ शकता. सेम पद्धत करायची आहे. या याच्या आधी आपण ना पापडाच्या मशीननी बरेच पापड आपल्या चॅनलवर कसे करायचे तेही मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर सेम पद्धतीने आपण गोळा ठेवायचा आहे, वर पॉलिथिन ठेवून ना पापड लाटून घ्यायचा आहे किंवा असा मशीनवर करून घ्यायचा आहे. मशीनवर केल्यामुळं आणखी पापड मस्त असा प्रेस होतो आणि मोठा असा पापड होतो. तर अशा तऱ्हेने आता मी सगळे पापड इथं करून घेणार आहे. जसं जसं मिश्रण गार होईल तसं तसं चिटकतं, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून ना हे मिश्रण ना आपण करून सगळे पापड इथं करून घ्यायचे. तर अशा तऱ्हेने मी सगळे पापड इथं करून घेतलेले आहे. एक दिवस मी हे पापड सगळे फॅन खाली वाळवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे, कारण का आपण हे पापड वर्षभर साठवणार आहे, त्याला अळीजाळी होऊ नये म्हणून आपण ना एक कडकडीत ऊन ह्या पापडांना द्यायचं आहे. तर एक दिवस झालेला आहे बघा, एकदम ट्रान्सपरंट मस्त असे आपले पापड इथं तयार झालेले आहे आणि दिसायला किती छान दिसत आहे. अजिबात पापड आपले कुठं फाटले वगैरे काय नाही. जितकं पीठ तुम्ही छान शिजवताना तितके पापड तुमचे इथं मस्त होतात, चिरा वगैरे अजिबात पडत नाही. आता साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि आपण ना हे पापड तळून घेऊया. एका टाइमी तुम्हाला जितके पापड लागतात ते तळून घ्यायचे आहे. बघा तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्या टाकल्या आपला पापड किती मस्त असा इथं फुललेला आहे.
स्टार्टिंगला तुम्ही आवाजही आपल्या पापडाचा पाहिलाच असेल, एकदम कुरकुरीत असे हे पापड तयार होतात आणि करायलाही जास्त वेळ लागत नाही. कमी मेहनतीमध्ये एकटं माणूस म्हणलं तरी हे पापड तयार होतात. इतके छान असे आपले पापड इथं मस्त तयार होतात. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. एकदम कुरकुरीत खुसखुशीत, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, इतके मस्त असे हे पापड तयार होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता पापड आपला तिप्पट चौपट असा फुललेला आहे. ते एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तांदळाच्या